नमस्कार, स्वाद आस्वादमध्ये स्वागत आहे तुमचं. आज आपल्याला खान्देश स्पेशल सुके बोंबील घालून वांग्याचं भरीत बनवायचं आहे. आणि जर तुम्ही माझं चॅनल आतापर्यंत सबस्क्राईब केलेलं नसेल तर व्हिडिओ पूर्ण पाहून घ्या आणि अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, बेल बटन ऑन करून द्या, लाईक, कमेंट व शेअरही नक्की करा. चला मग आपण आता वांग्याचं भरीत बनवूया. आज आपल्याला खान्देश स्पेशल सुके बोंबील घालून वांग्याचं भरीत बनवायचं आहे. त्यासाठी हे वांगे घेतलेले आहेत आपण. वांगे निवडताना आपल्याला असे लांबट वांगे निवडायचे आहेत आणि त्यांना असे ठोकून बघायचे. पोकळ असल्यासारखा आवाज आला तर असे वांगे हे लवकर भाजले जातात. जाळ फुगलेले, किडलेले, ओबडधोबड वांगे हे बाजारातून विकत आणू नका. हे भरताचे वांगे आपण गॅसवर भाजणार आहोत, त्यासाठी गॅस हा मंद ठेवायचा. गॅस मंद असेल तर वांगे हे आतून छानपैकी भाजले जातात. आता सर्व वांगे आपण उलटसुलट करून व्यवस्थित भाजून घेऊ. भरिताचे वांगे आपण 1 किलो घेतलेले आहेत, तर हे 100 ग्रॅम आपण सुके बोंबीलचे तुकडे घेतलेले आहेत. सुके बोंबील तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त घेऊ शकता. ह्या बोंबिलांमध्ये खडे वगैरे असू शकतात, त्यामुळे 2-3 वेळा पाण्याने चोळून चोळून स्वच्छ धुवून घेऊ. ह्या बोंबिलांना आपण शिजवून घेणार आहोत, त्यासाठी शिजण्यापुरतं पाणी घालून घेऊ आणि बोंबील शिजवून घेऊ. आपले सर्व वांगे हे भाजून तयार आहेत. आता ह्या वांग्यांची जी वरची साल आहे ती काढून घेऊ. सर्व वांग्यांची साल काढून तयार आहे. ह्या भाजलेल्या वांग्यांमध्येही कीड लागल्यामुळे आड्या वगैरे असू शकतात, त्याकरता भाजलेले वांगे फोडून चमच्याने व्यवस्थित तपासून घ्यावे आणि कीड वगैरे असेल तर ती तेवढा भाग काढून टाकावा. आपण सर्व वांग्यांची कीड वगैरे तपासून घेणार आहोत आणि हे वांग्यांची जी देठं आहेत ते काढून घेणार आहोत. सर्व वांग्यांचे देठं काढल्यानंतर आपल्याला हे वांगी ठेचून घ्यायचे आहेत आणि ठेचून घेण्यासाठीच आपण हे साहित्य घेतलेलं आहे. मुठभर ही कोथिंबीर घेतलेली आहे, कांद्याची पात व लसूण पात घेतलेली आहे. हे मुळ्याचे 3-4 पानं घेतलेले आहेत. तुमच्या टेस्टनुसार हिरव्या मिरच्या घ्या, 10-15 लसूण पाकळ्या घ्या. लसूण पात नसेल तर थोडा लसूण जास्त घेऊ शकता. 1 इंच आल्याचा तुकडा घेतलेला आहे. आता हे सर्व साहित्य आपण व्यवस्थित धुवून घेऊ, बारीक चिरून घेऊ आणि ठेचून घेऊ. आपले भरिताचे वांगेही ठेचून तयार आहे.
बोंबीलही शिजून झालेले आहेत आणि आलं लसूण कांदा पात लसूण पात कोथिंबीर मुळ्याचे पानं आणि हिरव्या मिरच्या आपल्या ठेचून तयार आहेत. आता फोडणीसाठी इतर साहित्य बघूया. अर्धा टेबलस्पून आपण मोहरी घेतलेली आहे. 3 टेबलस्पून जिरे घेतलेले आहे. जिरेऐवजी ओवा घेतला तरी चालू शकतो. ओवा घ्यायचा असेल तर 1 टेबलस्पून घ्या. 15-20 कढीपत्त्याचे पानं घेतलेले आहेत. चवीनुसार हळद मीठ घ्या. आता आपल्या भरीतला फोडणी देऊन घेऊया. भरीत तळण्यासाठी आपण हे 3 पळ्या तेल घेतलेलं आहे. तेल गरम झाल्यानंतर आपण आता त्याच्यामध्ये मोहरी घालून घेणार आहोत. जिरं घालून घेऊ. जिरं मोहरी छान तळतळल्यानंतर त्याच्यामध्ये आपण कढीपत्ता घालून घेणार आहोत. व्यवस्थित फोडणी बसल्यानंतर आपण ठेचून घेतलेली कांद्याची पात, लसूण पात, ठेचा वगैरे सर्व साहित्य घालून घेऊ. हे सर्व साहित्य व्यवस्थित शिजण्यासाठी आपण आता मीठ घालून घेणार आहोत. हळद मीठ घालून घेऊ. आता मिक्स करून घेऊ आणि ह्या सर्व साहित्याला आपल्याला व्यवस्थित तेलामध्ये शिजवून घ्यायचं आहे. त्यासाठी आपण मंद गॅस करून वरून झाकण ठेवून घेऊ आणि अधूनमधून झाकण काढून मिक्स करून घ्यायचं, म्हणजे खाली जळणार नाही. आता आपलं सर्व साहित्य व्यवस्थित फोडणीमध्ये शिजलेलं आहे. आता त्यामध्ये आपण ठेचलेले वांगे घालून घेणार आहोत. शिजवलेले बोंबील घालून घेऊ. व्यवस्थित मिक्स करून घेऊ. खान्देश स्पेशल वांग्याचं भरीत कसं करायचं त्याची रेसिपी मी टाकलेली आहे. त्या व्हिडिओची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. त्या लिंकला क्लिक करून तुम्ही तो व्हिडिओही बघू शकता. आता आपलं भरीत व्यवस्थित तळलं गेलेलं आहे. नक्कीच करून बघा खान्देश स्पेशल सुके बोंबील घालून वांग्याचं भरीत. आणि नवीन आलेला असाल चॅनलवर किंवा आतापर्यंतही तुम्ही माझं चॅनल सबस्क्राईब केलेलं नसेल तर अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, बेल बटन ऑन करून द्या. फेसबुकवर हा व्हिडिओ बघत असाल तर फॉलो करायला विसरू नका. व्हिडिओला लाईक करा, छानशी कमेंट करायला विसरू नका. जर तुम्हाला ह्या व्हिडिओची लिंक तुमचे मित्र, मैत्रिणी, नातेवाईक, ओळखीच्यांना शेअर करायची वाटली किंवा तो कोणत्याही सोशल साईटवर शेअर करायची वाटली तर नक्कीच शेअरही करा. भेटूया आता पुढच्या रेसिपीमध्ये. तोपर्यंत स्वतःचीही काळजी घ्या, स्वतःच्या कुटुंबियांचीही काळजी घ्या. पुढच्या रेसिपीपर्यंत नमस्कार.